टाकळी गावची जलजीवन योजना रखडली, ठेकेदाराचा मनमानी कारभाराने ग्रामस्थांना पाणी पाणी करण्याची वेळ, गटविकास अधिकाऱ्यांना ग्रामस्थांनी आंदोलनाचा दिला इशारा. दोन वर्षापूर्वी माजी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून जलजीवन मिशन या योजनेतून टाकळी सुभाषनगरसाठी पाणीपुरवठा योजना ही मंजूर झाली होती. गेले सात महिने झाले योजनेचे काम बंद असल्याने ग्रामस्थांना पाण्यासाठी वणवण फिरण्याची वेळ आली आहे. माजी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी आढावा बैठक घेऊन पाणीपुरवठा योजना वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत पूर्ण करण्याची पाणीपुरवठा विभाग आणि ठेकेदाराला आदेश दिले. या आदेशाला ठेकेदाराने केराची टोपली दाखवलेली असून टाकळी ग्रामस्थांचे पाण्यासाठी वणवण भटकण्याची वेळ आली आहे. पंधरा ते वीस दिवसातून गावाला पाणीपुरवठा होत असल्याने ग्रामस्थांनी आंदोलनाची भूमिका घेतली आहे. गेले सात महिने या योजनेचं काम बंद असल्याने ठेकेदाराचा मनमानी कारभार चव्हाट्यावर आलेला आहे आणि संतप्त ग्रामस्थांनी आज मिरज पंचायत समिती गटविकास अधिकारी ज्ञानेश्वर मडके यांना निवेदन देऊन तीस दिवसात योजना पूर्ण झाली नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला. आणि माजी उपसरपंच महावीर पाटील, काँग्रेस पक्षाचे नेते सचिन पाटील, अमोल पाटील, बीजेपीचे नेते नितीन पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य सुलेमान मुजावर, सामाजिक कार्यकर्ते देशभूषण उपाध्ये उपस्थित होते.
आम्ही आम्ही टाकळी तालुका मिरजमध्ये सर्व ग्रामस्थ आहोत. आम्ही सर्व पक्षाचे कार्यकर्ते आहोत. आम्ही आज आम्ही आमच्या टाकळी गावची अवस्था अशी आहे की पंधरा ते वीस दिवसातून एकदा आम्हाला पाणी येतं आहे. ते देखील त्यासाठी माननीय पालकमंत्र्यांनी जल जीवन मिशनमधून आम्हाला एक योजना मंजूर करून दिली होती. त्याचं काम जवळजवळ दोन वर्ष चालू आहे, पण ते काम अत्यंत निकृष्ट दर्जात पण वाटते. आणि मागच्या वीस ऑक्टोबरला पालकमंत्र्यांनी आढावा बैठक घेतले होते, त्याच्यानंतर काम आम्हाला करून देतं म्हटलं होतं, पण त्याच्यानंतर एकही वीट हललेली नाही किंवा एखादा गिलावाचं एखादं थापी देखील मारण्यात आलेलं नाही. काम आहे तसे आहे त्या परिस्थितीमध्ये आहे आणि परिस्थिती खूपच वाईट आहे. त्याचं जर कसं लवकरात लवकर जर काम जर चालू केलं नसेल तर आम्ही तीस दिवसात उग्र आंदोलन उभा करू व उपोषणास बसण्याचा आम्ही तयारी केलेला आहे. त्याचं निवेदन आज आम्ही बी डी ओ साहेबांना दिलेलं आहे. ठेकेदारांना आम्ही ज्या त्यावेळी वारंवार हे गोष्टीचं आम्ही हे दाख दिल्यानंतर निदर्शन आणून दिल्यानंतर तातून मात्र उत्तर येत आहेत आणि कामच चालू होत नाही. करू बघू अशा पद्धतीचे उत्तर येत आहे. गावची आत्ता पाण्याची परिस्थिती अशी आहे की आत्ता थोडंसं पाऊस पण बरा झाला होता, आत्ता पाणी सध्या आहे, पण येणाऱ्या आता महिन्याभरात उन्हाळा चालू होईल, महिना दोन महिन्यात खूपच परिस्थिती वाईट होईल. असंच जर का काम जर चालू असेल तर पाण्याची खूपच परिस्थिती वाईट आहे. पंधरा ते वीस दिवसातून एकदा पाणी येते आम्हाला सध्या.
Bureau report, S B N Marathi, Takli.